अगदी कमी वयामध्ये विमानात बसणं हे एक कुतूहल असतं. मात्र विमानात बसून ते जर आपल्याला चालवता आलं तर हे स्वप्न नाही, तर सिडकोच्या दौलतनगर वसाहत शाळेतील NCCच्या विद्यार्थ्यांनी केलेली कृती आहे. दौलतनगर NCC युनिटच्या 6 कॅडेटनी पुणे येथील लोहगाव एअरफोर्स स्टेशनवर commanding officer group captain Santosh Bub यांच्यासोबत गगन भरारी घेत विमान उडविण्याचं प्रशिक्षण घेतलंय. यामध्ये कृष्णा गव्हाणे, वेदश्री दीक्षित, खुशी पाटील, खुशी परदेशी, वरुण सोनवणे, रोहन पगार या 6 कॅडेटने विमान वरती नेणं, डावीकडे वळवणं, उजवीकडे वळवणं अशा हालचाली जाणून घेत विमान उडविण्याचं प्रशिक्षण घेतलंय. सुखोई 30 हे लढाऊ विमान व चेतक हे मल्टीरोल हेलिकॉप्टरही यावेळी विद्यार्थ्यांना दाखवण्यात आले. विविध प्रकारची विमानाला लावली जाणारी मिसाईल, बॉम्ब ही यावेळी विद्यार्थ्यांनी पाहत त्यांची माहिती जाणून घेतली. त्यासोबतच रनवेवरील विविध प्रकारची मार्किंगबद्दलही माहिती दिली. हँगरमध्ये उभी असलेली मिराज 2000 हे लढाऊ विमान व ॲव्रो मालवाहू विमान हे देखील विद्यार्थ्यांनी पाहिले. असा अनुभव घेणारी सिडको सातपूर विभागातील ही चौथ्या तुकडीतील 6 कॅडेट्स आहेत. याच विद्यालयातील एकूण 22 कॅडेटने यापूर्वीही 15 जानेवारी 2023, मार्च 2024, जुलै 2024 रोजी या ठिकाणी अशा प्रकारचं प्रशिक्षण घेतलंय. अशा प्रकारे सैनिकी प्रशिक्षण देणारी व विविध सैनिकी शिबिरात सहभाग घेणारी शाळा म्हणून माध्यमिक विद्यालयात ही शाळा नावारूपाला येते. या सर्व उपक्रमामध्ये सदर कॅडेटना विद्यालयाचे NCC officer Bhatu Vasant Patil यांचं मोलाचं मार्गदर्शन लाभलंय. त्यांच्या नेतृत्वात व मार्गदर्शनात 7 वर्षात या युनिटने बरीच घोडदौड केली. आता सरळ पाचव्यांदा गगन भरारीच घेत कौतुक व सत्कार अंबिका मित्रमंडळ संस्थेचे अध्यक्ष बाळासाहेब पाटील व सचिव अमोल पाटील यांनी केलाय. यावेळी शाळेतील मुख्याध्यापक भालेराव सर, शिक्षक Keshav Jagtap, Patil madam, Rathod sir, Tupe sir, Sonawane sir, Ambhore sir, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. सिडकोमधील अंबिका मित्रमंडळाच्या माध्यमिक विद्यालय सिडको वसाहत या शाळेच्या NCC युनिटच्या 6 कॅडेटने 26 ऑक्टोबर 2025 रोजी लोहगाव पुणे येथील एअरफोर्स स्टेशनमध्ये मायक्रोलाइट एअरक्राफ्ट व्हिक्टर 308 मध्ये बसून एअरक्राफ्ट चालविण्याचं प्रशिक्षण घेतलंय. त्यांच्या प्रशिक्षणाचं सर्व स्तरातून कौतुक केलं जात आहे, तर विद्यार्थ्यांनी NCCच्या मार्गदर्शकांचे आभार मानले. Star 24 Fast News वृत्तसंकलन विभाग, नाशिक.